एखाद्याने अहंकार का बाळगू नये? एकदा अमेरिकेत कॅलिफोर्नियामध्ये एका वृद्धाला रस्त्याच्या कडेला लघवी करताना दिसले, तेव्हा पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याच्या घरी आणले आणि त्याच्या पत्नीकडे सोपवले आणि तिला त्याची चांगली काळजी घेण्यास आणि त्याला घराबाहेर पडू देऊ नये असे निर्देश दिले. खरं तर तो म्हातारा कोणालाही न कळवता कुठेही आणि केव्हाही घराबाहेर पडायचा आणि स्वतःलाही ओळखू शकत नव्हता. त्या वृद्ध माणसाच्या पत्नीने पोलिसांचे आभार मानले आणि तिच्या पतीला खोलीत घेऊन गेली आणि त्याची प्रेमाने काळजी घेतली. त्याची पत्नी त्याला वारंवार समजावून सांगत होती की त्याने स्वतःची काळजी घ्यावी. तुम्ही कोणालाही न कळवता बाहेर जाऊ नये. तुम्ही आता म्हातारे झाला आहात आणि तुमचा गौरवशाली इतिहास आठवण्याचा प्रयत्नही केला पाहिजे. तुम्ही असे काहीही करू नये ज्यामुळे लाज वाटेल. ज्या वृद्धाला पोलिसांनी रस्त्यावरून पकडून त्याच्या घरी नेले, तो एकेकाळी एक प्रसिद्ध अमेरिकन चित्रपट स्टार होता. लोक त्याची एक झलक पाहण्यासाठी आतुर होत होते. त्यांची लोकप्रियता इतकी होती की त्यांनी राजकारणात प्रवेश केला, जगातील सर्वात शक्तिशाली माणूस म्हणून उदयास आले आणि एके दिवशी ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. त्यांचे नाव रोनाल्ड रेगन होते. एकोणीसशे ऐंशीमध्ये रेगन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि आठ वर्षे जगातील सर्वात शक्तिशाली माणूस राहिले. ते राष्ट्राध्यक्ष असताना त्यांना गोळीही लागली. रुग्णालयात काही दिवस राहिल्यानंतर जेव्हा ते व्हाईट हाऊसमध्ये परतले, तेव्हा त्यांची लोकप्रियता दुप्पट झाली. त्यावेळी अमेरिकेतील सर्वात लोकप्रिय नावांपैकी एक रेगन होते. अध्यक्षपद सोडल्यानंतर ते खाजगी जीवनात परतले आणि काही काळासाठी सर्व काही ठीक झाले. तथापि त्यांना नंतर अल्झायमर झाला आणि हळूहळू त्यांची स्मरणशक्ती कमी झाली. शरीर तिथे होते, पण आठवणी नव्हत्या. तो विसरला की एक काळ असा होता जेव्हा लोक त्याच्या एका झलकेसाठी आतुर असत. तो विसरला की त्याची सुरक्षितता ही जगातील सर्वात मोठी चिंता होती. निवृत्तीनंतर त्याने हे सर्व विसरलं. पण अमेरिकेत घडलेल्या घटनेने सर्वांना हे उघड केले की जेव्हा हा माणूस जो एकेकाळी जगावर राज्य करत होता तो स्मृतीतून गायब झाला, तेव्हा तो जो होता तो राहिला नाही. म्हणजे जिवंत असूनही त्याचं आयुष्य संपले होते.
सर्वात शक्तिशाली वस्तूलाही एक कालबाह्यता तारीख असते. म्हणून जर तुम्हाला आयुष्यात कधी एखाद्या गोष्टीबद्दल अहंकार झाला, तर तुम्ही स्मशानभूमीला नक्कीच भेट द्यावी. तिथे अनेक महान व्यक्तिमत्वे राखेत विखुरलेली आहेत. नमो बुद्धाय.